नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 22 मार्च 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे कांदा बाजार भाव. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती कोल्हापूर, आवक 7880 क्विंटल, किमान दर 600, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1200. बाजार समिती अकोला, आवक 913 क्विंटल, किमान दर 600, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1300. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक 3155 क्विंटल, किमान दर 800, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1200. बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक 44 क्विंटल, किमान दर 1200, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1500. बाजार समिती सोलापूर, आवक 31,287 क्विंटल, किमान दर 200, कमाल दर 1900, सर्वसाधारण दर 1150. बाजार समिती येवला, आवक 2000 क्विंटल, किमान दर 600, सॉरी, 460, कमाल दर 1305, सर्वसाधारण दर 1200. बाजार समिती येवला अंदरसूल, आवक 1000 क्विंटल, किमान दर 200, कमाल दर 1194, सर्वसाधारण दर 1050. तसेच बाजार समिती धुळे, आवक 819 क्विंटल, किमान दर 350, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1450. बाजार समिती लासलगाव, आवक 1558 क्विंटल, किमान दर 800, कमाल दर 1371, सर्वसाधारण दर 1225. बाजार समिती लासलगाव निफाड, आवक 726 क्विंटल, किमान दर 800, कमाल दर 1590, सर्वसाधारण दर 1400. बाजार समिती लासलगाव विंचूर, आवक 4.